चला बा बहिणींनो, निघालोय रस्त्यात आहे तुमच्या दाजींसाठी खरेदी करायला. पण आधी शाळेत आलोय. अपूर्वा दोन तीन दिवस झालं ना शाळेत, म्हणजे एस टीचा प्रॉब्लेम असल्यामुळं अपूर्वा शाळेतच नाही आली. हे काय तुमचं दाजी गेल्या तर शाळेत सांगायला सरांना आले तर बरं का, दिसतात का? काम चालले ते इथं रस्त्यांची. आले बघा. पाऊस येत होता येत होता म्हणलं येऊ देतो का नाही काय ना तालुक्याला पाऊस, पण काय नाही, थोडं उघडलं. तुमच्या दाजींना जायचंय परत कामावर भाऊ बहिणीला. हे काय
चला गेलतो जरा शाळेत अपूर्वाच्या, दोन तीन दिवस झाले शाळेत नाही ना पोरगी.
सांगितलं का सर?
हो सांगितलं.
काय म्हणलं सर?
काय नाही म्हणले, येऊन द्या सोमवार येऊन द्या. तर हां भरपूर मोबाईल पाहिले चांगले, सात आठ दहा मोबाईल दाखवले आपल्याला, पण त्यातून आपण चॉईस केला एक मोबाईल तर घेतलाय.
घेतला की बघू, खोलला नाही अजून,
अजून खोललेला नाही त्याला,
उलटा धरला काय नाही.
मुलका झाला ना,
खुश
खुश झाला दाजी, खुश झालाय. खोलून दाखवतो. लय बजेट मध्ये नाही घेतला आपला, थोडक्यात बजेट मध्ये घेतला.
लय बजेट, लय बजेट आहे ती, असं म्हणूच नका.
नाही नाही बजेट वाढलं होतं मागाशी, पण बजेट कमी केलं, मग काय करणार त्याला. हा बरं
दाजी मागच्या वेळेस येऊन दुकानातून माघारी गेलं होतं.
माघार गेलो होतो राव, पण बाईक असल्याशिवाय कुठलं काय काय व्हायना. हं
मग मग ह्याचा विचार करायचा दाजीनी. घेतला का नाही शेवटी?
मस्त पळू पळू आलतो मेवणीला घेऊन, तुम्ही तर बघितलंय, असं काही नाही. मेवणी नाराज झाली आणि दाजी नाराज झाला, काय करणार मग त्याला. बरं चला ना, ये ना इकडं, खोला ना आता, खोलून द्या आम्हाला मोबाईल देऊ.
पॅन कार्ड देऊ का?
तुम्हाला थोड्या वेळात आपण हे मोबाईल खोलताना दाखवणार आहे कलर कलर सगळं काय.
तेव्हा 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 तिकडं आहे का?
हां
मी काय म्हणतो, ला लाल मस्त आहे, कसला मोबाईल आहे?
हो, थोडा दम काढा की राव, नाही तर मग.
तिसरं
हम्म.
आद्या.
हा.
ते विवोचा सर्व्हिस सेंटरचा नंबर आहे काय?
त्यांचा नंबर नसेल राव.
हा.
सोन्याकडे असेल.
तुझ्याकडं नाही?
नाही.
याचं ब्लूटूथ फ्लूटूथ चांगलं बाहेर द्या.
हो, मागच्या वेळेस ती नेलेलं डुप्लिकेट निघाला वाटतं मग.
मग काय, आणि एका एक फ्री दिलं पाहिजे दो- दोघांना ते.
कनेक्ट करा नाही, कनेक्ट व्हाय ना, असं हिथनं तिकडं गेलं ना तर डायरेक्ट तुटतंय त्याचं.
सत्तावीस तारखेला अठ्ठावीस.
आज गणपती बाप्पा किती तारखेला? अठ्ठावीस, अठ्ठावीस तारीख असेल ना
करायचं.
अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस तारीख आहे आज.
हो, मग आमच्या साईडला, माझ्या साईडला का आता?
मग आता माझ्याकडे.
अहो, दुसरीकडे कुठं आहे ना ते दुकान मोकळं ते माझ्याकडे.
स्टॉप करायला व्हिडिओ. होय.
ते फोन तुझा ताब्यात. हा हा, चलू बोलतोय ए बबड्या.
हा,
हा, काय चाललंय?
चला वर आपलं लय टाईम झालाय मला काय सांगावं तुम्हाला,
आलेच नाही तेवढ्यात.
आता
कटळून गेलो आम्ही,
कामाला जायचंय अजून उशीर.
दुखण्याचं येड आहे, काय करावं आता?
कटळून कटळून गेलो आम्ही.
मग
जाणं जाणं फोन यायला, काय करावं?
आकाश.
हा, बरोबर. हे ह्या पोरांना माहिती आहे. येऊ.
चला, आपला फोन.
व्हिडिओ काढला का नाही?
हे काय काढू ना व्हिडिओ.
खोलता नाही.
तिथं ब्लूटूथ ब्लूटूथ मार.
सर दोन मिनिटं
जिओचा बॅलन्स त्यांचा आवाज कोणता येत नाही का जात नाही का रिंग वाजत नाही ती चेक कर.
मी चेक केलं तेव्हा मला नाही दिसलं, म्हणून तुम्हाला नाही म्हणलं.
दाजीला फोन घेतला.
हो,
ये ना.
आले ना.
हात लावून नीट झालंय.
नंबर सांगा.
होय.
ते फोन तुझा ताब्यात. हा हा, चलू बोलतोय ए बबड्या.
हा,
हा, काय चाललंय?
चला वर आपलं लय टाईम झालाय मला काय सांगावं तुम्हाला,
आलेच नाही तेवढ्यात.
आता
कटळून गेलो आम्ही,
कामाला जायचंय अजून उशीर.
दुखण्याचं येड आहे, काय करावं आता?
कटळून कटळून गेलो आम्ही.
मग
जाणं जाणं फोन यायला, काय करावं?
आकाश.
हा, बरोबर. हे ह्या पोरांना माहिती आहे. येऊ.
चला, आपला फोन.
व्हिडिओ काढला का नाही?
हे काय काढू ना व्हिडिओ.
खोलता नाही.
तिथं ब्लूटूथ ब्लूटूथ मार.
दोन मिनिटं.
जिओचा बॅलन्स त्यांचा आवाज कोणता येत नाही का जात नाही का रिंग वाजत नाही ती चेक कर.
मी चेक केलं तेव्हा मला नाही दिसलं, पण मग मी तुम्हाला नाही म्हणलं. आता मला नाही म्हणलं.
दाजीला फोन घेतला.
तुला काय
ये ना.
आले ना
कसला आवाज नीट झालाय.
नंबर सांगा. मला कळत नाही.
भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीला जी फोन घेऊन दिला तुमच्या पूनम ताईनी, ती कसा हाय नक्की सांगा. हो का बाहेर पाऊस चाललाय, कसा रपा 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 पाऊस चाललाय, भांडी भिजली, ते शेडला दार कुलूप नाही लावलं. हा
अचानकच आलाय पाऊस, कळालं नाही.
कसं कळल तुम्हाला घरात बसल्यावर? एकदा घरात बसले म्हणजे बाहेरच निघत नाही त्या भाऊ बहिणीनं, कसं कळल ह्यांना? हा शेडचा दरवाजा उघडा, भांडी बाहेर. हा
दिवसभर ही होती, हिला कळलं नाही होय आम्ही म्हणून
ती मोबाईल इकडे द्या, नाही तुम्हाला द्यायचा फोन.
एवढं काय बघत बसली काय तेव्हा मी तेव्हा
नाही फोन मध्ये जर गुतल्या तर मग तर सगळंच राहिलं.
म्हणजे मी बघितल्यावर दिसतं वय, मी बघितल्यावर दिसतं. ह्या कवाची काय चालू बघत होत्या.
दाजीने तुमचा जुना फोन ठेवला तर तुमचा फोन दाखवते तुम्हाला मी कस काय आहे ती. ए धरी ती काय मोबाईलचं घेतलं काय, कशाला घेतलं?
हम्म.
धर मी आली.
ती का ते
बघा भाऊ बहिणीनं पाऊस कसा आला. आलीच मी दोन मिनिटात. धर की
थांब की.
बरी बरी भिजली, बरी बरी ती भांडी सगळी रेकला लावून घेते या.
भिजलं सगळं. लय पाऊस चाललाय, कळालं नाही कधी आला पाऊस. भांडी भिजली सगळी. कपडे बी भिजली. हम्म. गाणी लावली होती, केली बंद.
काय मी खालचा कालचा हराले.
राहू दे राहू दे.
वाळलंय.
गणपती बाप्पा बसवले. मामांना मावशांना चांगलं केलंय का डेकोरेशन? एक तर येत नाही, मी केलंय.
ती सगळे कपडे ही शिवणी असते, कपडे घड्या कर बघू.
अरे ते बी वल्लीच आहे, कुबाडीच्या वाट्या टाकल्या.
अशी चिक्क मोत्याची माळ गणपती बाप्पाच्या पावलाने नवीन खरेदी केली भाऊ बहिणीनं, कशी वाटली तुम्हाला सांगा. हा का झाक झुकन तीन लय भारी केलंय नादबाई खोळा. हा का हे अरे तारा आताच गणपती बाप्पाची गाणी चालली होती, रात्रीला आम्ही डॅन्स केला. काय सांगायची तुम्हाला? होय नाच बरं शिवण्या.
पण गाणंच नाही कसं.
हा
कसं नाचू?
नाच.
तसंच नाचायचं.
नुसतं असं असं करायचं.
अयो
बल्ले बल्ले शाबास शाबास.
भले भले ओय शावा.
अर्धीची तयारी करायची आपल्याला.
हो का फोनच खोक नवीन फोन घेतलेला तुमच्या दाजीला. हो का किती पाऊस चाललाय भाऊ बहिणीनो बाहेर, तपास सुद्धा नाही घरात. घरात बसलं म्हणजे एकदा आहे ना बाहेर येऊन बघायचंच नाही. हो का इजा चमकते ते होय भाऊ बहिणीला. धर ती भांडी सगळी घरात घेऊन जा, रेकला लावून टाक. आणि पिऊ पिऊ तू भांडी लावून टाक. आणि अपूर्वा तुम्ही दोघी आहे ना कपड्याच्या घड्या काढा
इथं काय झालंय ग? अ याला
ना.
थांब की पाऊस उघडून दे बाया.
अगं भांडी हितली लाव पोरचे मधली
हा बर बर लावून लावून.
इथं जळालंय काय?
का ते तरी तुला पाऊस लागतोय का काय?
अ इथं जळालंय ये मम्मी, इथं जळालंय काय ग?
लय अवघड आहे.
चार्जर बिर्जर नाही होय, एकच आहे वय चार्जर.
जळाला असेल ठिणगी फिनगी पडली असली तर.
होय मम्मी, चार्जर नाही, एकच चार्जर आहे काय?
हा कशाला? आणि तो जुना चार्जर त्या फोनचा,
गट्टू.
हा त्या फोनचा चार्जर काय झाला?
भले भले ओ शाबास.
गट्टू.
किचनच्या खिडक्या फिडक्या लावल्यात का?
ये ये
हा चहा कुठं ठेवला? चहा तर तपासच नाही मला.
तो तिथे.
हा
अगं गार चिटूक होऊन झाला की.
आण परत गरम करून कावा चहा. भावा बहिणीनं चहाचा तर तपास बी नाही मला. चहा कुणी दिला नाही काय नाही, काय असलं असतं काय कुठं?
हा हा दिला नाही तिथं आणून ठेवलेला.
तुला ते म्हणलेले हो मम्मी, इथंच मी ठेवलाय.
दरोखी ठेव घड्या करून. ओके स्वेटर दे तिकडे ठेवून. बसती जरा गारट्या गुरट्याची भावा बहिणीनो घरात. आपल्या आहे ना नवीन घरात आल्यापासून पाऊस माहिती व्हायना नाही तर काय सांगायचं भावा बहिणीनो.
मम्मी, धूप लाव का? धूप लाव काय?
हा
धूप लाव का?
हा धूप होय लाव की धूप.
हा
धूप निकलती है जहां से, धूप निकलती है जहां से. चला भावा बहिणीनो दाजीला जी ए अपूर्वा शिवन्या शिवन्या ती मोबाईलचा खोक आणि माझी बॅग घेऊन ये तिथली इकडं. तुम्हाला दाखवती तुमच्या दाजीला जी फोन घेऊन दिलेला होता तो फोन कसा आहे, छान आहे का सांगा. बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं पूनमताई दाजीला फोन घेऊन द्या, फोन घेऊन.
मोबाईलचा खोका मला ना नाही.
तिथंच आहे किती पिवळी पिशवी.
पिवळी पिशवी नाही तिथं.
आता तिथं पिवळी पिशवी नाही बाई शिवन्या. काय शिवन्या
ओय, तिथं तुला पिवळी पिशवी दिसते दिसते का इथं कुठं आहे का?
अगं हाय ना तिथंच, मी आता ठेवली.
अगं तू हातात नेलती.
मी कुठे ठेवली मी हातात नेऊन? हो का ही पोरगी घेऊन गेली.
माझ्याकडे दिली या आणि तिथं ठेवली ती.
हो का ती स्टूल आणून त्या स्टूल वर ठेवती च्या.
मम्मी हो.
अगं त्याच्यावरती होम थिएटर ठेवलाय
हो
या मोबाईलचं व्हॉट्सअपच उघडना.
मम्मी.
व्हॉट्सअप उघड ना, कस काय?
काय माहित.
ही नंबरला हे करावं लागल. ह्यो नंबर आहे ना तुझ्यावाला, तो टाकावा लागल. हो का नवीन फोन दाजीला तुमच्या
ह्याच्यातले हेडफोन ग,
कस काय वाटला?
ह्याच्यातले हेडफोन
त्यातच होतं की हेडफोन टाकले. हो ह्यात टाकले तर मी ह्यात टाकल्यावर झाल्यात कुठं बघ बरं, कुठं गेलं काय नो बाय. गिन्यान हे गेलंय बा पारच बघा भाऊ बहिणीनं. चला भाऊ बहिणीनो, कसा वाटला फोन?
नाही,
हा
तू अठ्ठ्याण्णवला टाकला बॅलन्स का त्र्याण्णवला?
त्र्याण्णवला.
त्र्याण्णव झिरो नव्वद.
तर चला कसं वाटलं नक्की सांगा फोन घ्या.
ह्याच्यात हेडफोनच नाही तर मम्मी.
मग सगळ्यांनी आपापली काळजी. हो का येऊन साडी ही ही करून आपलं डगलं घालून बसली या.
ह्याच्यात असते.
बाय बाय सगळ्यांना.